नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं, ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रचंड मोठी ताकद उभा करून मराठा समाज एकत्र करण्यात मोठा सिंहाचा वाटा उचललाय. सरकारनं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेतली, परंतु म्हणावं तसं सहकार्य मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला न केल्यानं राज्यामधील प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजानं भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात चांगलंच वातावरण तापवल्यानं सत्ताधारी भाजपला चांगला फटका बसला असल्याचं एकंदरीतच आकडेवरून स्पष्ट होत आहे. लातूर, सोलापूर, माढा याचबरोबर अहमदनगर या ठिकाणी मोठा प्रभाव जरांगे फॅक्टरचा झाला असल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर जालना आणि बीड येथील मातबरांना धूळ चारण्याचं काम या फॅक्टरनं केलं असल्याची चर्चा ऐकायला मिळतीये.